madha तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या एकूण 85 वर्गखोल्या या अतिधोकादायक स्थितीत असून या वर्गखोल्यांना तात्काळ अनुदान देण्याची मागणी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केली असून या अतिधोकादायक वर्गखोल्यांना तातडीने अनुदान न दिल्यास पालकांसमवेत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनात दिला आहे. madha तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्या या धोकादायक बनल्या असून त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले असून हे स्ट्रक्चरल ऑडिट जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे प्राप्त झाले आहे. सध्या तालुक्यातील 85 वर्गखोल्या धोकादायक बनल्यामुळे काही शाळा या दोन शिफ्टमध्ये भरत आहेत. त्यामुळे शिक्षकांना अध्यापनास अडचण तर होतच आहे, शिवाय पालकांनाही याचा मोठा त्रास होऊ लागला आहे. वर्गखोल्या धोकादायक बनल्या असल्या तरी काही शाळांना पर्यायी जागा नसल्याने अशा धोकादायक वर्गखोलीतच बसून विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत आहे. या धोकादायक वर्गखोल्यांमुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. एखादी दुर्घटना घडली तर याची जबाबदारी कोण घेणार? लाडकी बहीण लाडका भाऊ यासारख्या योजना आपण राबवत असून या योजनांना आपण तात्काळ निधी उपलब्ध करून देत आहात. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळांसाठी लागणाऱ्या अतिरिक्त खोल्या, नवीन वर्गखोल्या दुरुस्ती, स्वच्छतागृह दुरुस्ती, किचन शेड, संरक्षण भिंत व धोकादायक असणाऱ्या वर्गखोल्यांसाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची होणारी गैरसोय तातडीने टाळावी, अन्यथा पालकांसमवेत तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी दिला आहे. madha तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या एकूण 85 वर्गखोल्या या धोकादायक झालेल्या आहेत, त्यावरती नजर टाकूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.